नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मुंबई बिंजोडमध्ये आपल्याला मोठा धमाका बघायला मिळणार आहे. मित्रांनो, फायनली बकासुर विरुद्ध सर्जा अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत जमलेली आहे. ही मित्रांनो बिंजोडची शर्यत कधी होणार, कुठे होणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह सर्जा, तसेच मित्रांनो मोहिल शेठ धुमाल यांचा सप्त हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूर विरुद्ध सर्जा अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत फायनली मुंबईमध्ये जमलेली आहे. ही कधी होणार हेच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, याआधीसुद्धा कडाव केसरी मैदानात बिंजोडची शर्यत झाली होती, बकासूर विरुद्ध सर्जा. त्याच्यामध्ये बकासूरचा पैरा होता गुरु आणि सर्जाचा पैरा होता लक्षा. तर ह्या बिंजोड शर्यतीमध्ये बकासूर गुरुने बाजी मारली होती. त्यानंतर पुन्हा एकदा प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत होणार होती हेच आपल्याला रणजित निंबाळकर सरांनी मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलंच होतं. तर मित्रांनो, फायनली ही आता शर्यत जमलेली आहे. ही कधी शर्यत होणार आहे हेच आपण आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या महिन्यात जे 28 तारखेला 2 लाखाचं मैदान आहे, या 28 तारखेला 2 लाखाच्या मैदानानंतर आपला बकासूर आणि सर्जा मुंबईला जाणार आहेत. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर विरुद्ध सर्जाची प्रेक्षणीय बिनजोडची लढत वार शुक्रवार दिनांक 31 मे रोजी होणार आहे. 31 मे रोजी आपल्याला सर्जा विरुद्ध बकासूर हे प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत लढत बघायला मिळणार आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी सांगितलं होतं की येत्या काही दिवसात आपल्याला बकासूर विरुद्ध सर्जा प्रेक्षणीय बिनजोड शर्यत बघायला मिळणार. तर मित्रांनो, फायनली 31 मेला बकासूर विरुद्ध सर्जा हे प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत बघायला मिळणारच आहे. मित्रांनो, माझी ही अपडेट कशी वाटली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.